माझं नाव हरेश विष्णू कांबळे, राहणार कडवई बौद्धवाडी. ट्रीटमेंटसाठी माझी म्हणजे मी आलेलो, पॅरालिसिस गेला आहे मला राईट साईडला. त्याच्यामुळे ह्या मशीनवर आल्यापासून मला खूप बरं वाटलं. चालण्यामध्ये बोलण्यामध्ये फरक आला मला खूप भरपूर.
कधीपासून इथं उपचार घेताय तुम्ही?
झाले अडीच महिने झाले.
आता फरक कसा जाणवतो तुम्हाला?
आता एकदम मस्त वाटतं मला. पॅरालिसिस झालेला तेव्हा मला म्हणजे चालायला जमायचं, पण आस्ते आस्ते चालायचो. आता व्यवस्थित चालतो जरा साधारण.
यापूर्वी कुठे उपचार केले होते तुम्ही?
ह्यापूर्वी माझी म्हणजे डॉक्टरी चालू आहे सावर्डा. बोललेले ते की तू चालू ठेव जोपर्यंत म्हणजे तुला व्यवस्थित म्हणजे बरं वाटत नाही तोपर्यंत चालू ठेव कंटिन्यू. त्यांचा सल्ला चांगला आहे आणि हे मशीन पण चांगले आहे.
तुम्हाला
आता आराम पडतो. हो, झोपल्यानंतर काहीच नाही मला त्रास होत. हां, अशी चालते ना, बाहेर गेली जरा उन्हात वगैरे बसली तर जरा त्रास होतो. उठताना बसताना असे चवड्यावर बसता येत नाही.
तर पूर्वीपेक्षा कसा फरक जाणवतो तुम्हाला आता?
अजून फरक म्हणजे उठते मी, उठत नव्हते अजिबात, फक्त जाग्यावरच मला द्यायचे मिस्टर माझे, आणखी जेवण वगैरे. आणि आता ते मी स्वतःहून उठून पाणी वगैरे घेते, औषधं वगैरे घेते, काय असलं जेवण वगैरे, आणि बाहेरून फिरून वगैरे येते, गरम जरा वाफेत बसते. मणक्याचा त्रास होत होता.
मणके
हो, हा उजवा कमीच होता, पण डावा अजून पण दुखतोय, तरी पण मी उठते, उठण्यासारखे आहे.
कधीपासून इथे येत आहे उपचारासाठी?
झाले 2 महिने झाले. हो, 2.
आता कसं जाणवतोय फरक तुम्हाला इथला?
आता फरक म्हणजे मी उठत नव्हते, ते आता उठते, घरामध्ये झाडू वगैरे साफसफाई करते.
1.5 महिन्यापूर्वी मिस्टर आणून सोडायचे, परत न्यायचे, पण आता मी एकटीच येते, एकटीच जाते. असे घरामध्ये थोडं थोडं काम करायला लागले असंच.
नमस्कार, मी जयंत जयराम जाधव, गाव धामापूर, वाडे राहुलवाडी. मी इथे माझी ट्रीटमेंट होती की मला पॅरलेस गेला होता, की आता 6 महिने झाले ट्रीटमेंट चालू आहे, पण ते मला बोलता पण नव्हतं येत. आणि काय ट्रीटमेंट चालू करता करता इथे आपले चव्हाण साहेबांचे हे दवला बोर्ड वाचलं आणि तिथं आपली पूजा ताई होती, तिला विचारलं इथे काय फी किती काय, ते समजल्याबरोबर मी इथे हजर झालो. मी आलो धामापुरातून आणि इथे डॉक्टरची ट्रीटमेंट होती आणि इथे चालू केलं. ते आता पहिली मिसेस यायची माझी संगाती, ST नामे यायचो. नंतर थोड्या दिवसानं आता या चव्हाण साहेबांच्याकडे आल्यापासून मी एकटाच येतो आता, कारण का मी जरा पहिला चालायला पण व्हायचं, काठी घेऊन यायचं, पण आता बिन काठीशिवाय STनंच येतो आणि एकटाच येतो आणि एकटाच जातो. हे चव्हाण साहेबांनी केलं आहे थोडक्यात म्हणजे चांगलं केलं आणि फ्री पण जरा कमी आहे, पण ते पॅरलेस गेलेला मला 6 महिने झाले. तिथून डॉक्टरच्याकडून मला इथे जवळजवळ 7-8 दिवस तरी झाले. पॅरलेस म्हणजे बोलणं चालणं काहीच नव्हतं.
इथे आल्यानंतर कसं झालं?
हा तर
त्यानंतर कसं झालं?
आजारा व्यवस्थित आहे तरी, आणि झेपा जायचा, कारण का मला इकडे पॅरलेस झाला त्यावेळी माहितासारखाच आणली नव्हता, पण ते डॉक्टर म्हणतात ना, डॉक्टरने केलेला इलाज आणि आपण स्वतःहून केलेला हे नाही, पण ह्याला पण ट्रीटमेंट दुसऱ्याची पण लागते, म्हणून या साहेबांनी हे हॉस्पिटल खोललं, हे चांगलं केलं, कारण का कमी पैशात हे असं. आणि ह्या साहेबांच्याकडे जाऊन ह्या मणक्यात जे आजार बरा होतो म्हणून मी पण उपचार घेतला आणि ते पण स्वतः सोप्या पद्धतीनं उपचार केल्याबद्दल या चव्हाण साहेबांचे मी आभार मानतो.
आपलं नाव सांगा.
प्रियंका प्रकाश जाधव.
कोणत्या गावातून आला?
बोलवली.
बोलवलं.
हां.
कोणता त्रास होता आपल्या आजार?
माझे हात हे जो वाताने दुखायचे, चांगले चमक भरायची आतमध्ये अशी.
आणि तर तुम्हाला इथलं नाव कसं सुचलं?
ते माझा पुतणे यायला लागला इकडे, त्या बोलला की तिथे गेल्यावर बरं वाटतं शेक घेतल्याच्या नंतर.
हां हां.
तर मग मी 2 महिने इकडे आले शेक घ्यायला.
आणि कधीपासून तुम्ही 2 महिन्यापासून आहे? आता कसे फरक झाला?
आता मला फरक चांगला पडलेला आहे.
तुम्ही कुठं तुम्ही ट्रीटमेंट केली होती त्या संदर्भात?
मुंबईला होते मी.
तिथे काय फरक पडलेला?
नाही फरक पडायचा, ते तेवढ्यापुरतेच पडायचं, डॉक्टर करायची ती आणि परत दुखायचा हात.
तिथे आल्यापासून तुम्हाला कसं वाटतंय?
आता बरं वाटलंय. इथे आल्यापासून आम्हाला चांगला फरक पडलाय. आम्ही विजय सरांचे आभारी आहोत.